महाराष्ट्रातील अनेक शहरांमध्ये अनधिकृत फेरीवाल्यांचा प्रश्न गंभीर होत आहे. यामुळे प्रामाणिकपणे कर भरून राज्याच्या तिजोरीत हजारो कोटी रुपयांची भर घालणाऱ्या व्यापाऱ्यांचे नुकसान होत आहे. ट्रॅफिक व कायदा सुव्यवस्थेचाही प्रश्न बिकट होत आहे. याविषयी आमदार सत्यजित तांबे यांनी सभागृहात प्रश्न उपस्थित करत सभागृहाचे लक्ष वेधले. अनधिकृत फेरीवाल्यांच्या समस्येबाबत शासन गंभीर आहे का? फेरीवाल्यांसाठी आणलेल्या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी शासन स्वतंत्र यंत्रणा निर्माण करणार आहे का? मुंबई महानगरपालिकेने दोन हजार साली तीस कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या हॉकर्स प्लाझाचा वापर न करता सर्व फेरीवाले रस्त्यावरच विक्री करतात. अशा परिस्थितीत त्या हॉकर्स प्लाझाचे काय करणार? अनधिकृत फेरीवाल्याबाबत शासनाचे धोरण अपयशी ठरत आहे. याबाबत शासनाची भूमिका काय? या प्रश्नांबाबत सकारात्मक विचार करून राज्यातील अनधिकृत फेरीवाल्यांची समस्या सोडविण्यासाठी शासनाने आश्वासक उपाययोजना कराव्यात, अशी मागणी यावेळी आमदार तांबे यांनी केली. यावर राज्याच्या नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करत या प्रश्नावर तोडगा काढला जाईल असे आश्वासन दिले आहे. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.
राज्यामध्ये आणि विशेष करून मुंबई, पुणा, नाशिक, ठाण्यासारख्या शहरांमध्ये मोठे मोठे दुकानदार मोठे भांडवल टाकून, जागा विकत घेऊन, व्याज भरून, वीज बिलं भरून, टॅक्स भरून दुकानं चालू करतात आणि त्याच दुकानाच्या समोर एखादा अनधिकृतपणे फेरीवाला येतो आणि तो कुठेतरी व्यवसाय करतो आणि त्याच्यातून दुकानदारावरही त्याच्या व्यवसायावर पण परिणाम होतोय आणि त्याचबरोबर या अनधिकृत फेरीवाल्यांमुळे ट्रॅफिक असेल किंवा बाकी कायदा व सुव्यवस्थेच्या परिस्थिती देखील निर्माण होताना दिसत आहेत. सभापती महोदय, याचं जे या लक्षवेधीचं जे उत्तर मंत्री महोदयांनी दिलेलं आहे याच्यामध्ये उत्तरातच त्यांनी लिहिलंय की दुकानदार व्यवसाय करताना त्यांचे अनधिकृत फेरीवाल्यामुळे नुकसान होते ही वस्तुस्थिती आहे. खरं तर दैनिक लोकमतने हा मुद्दा वारंवार मांडला आणि त्याच्यातून हा आमच्या निदर्शनामध्ये आला. व्यापारी दोन लाख कोटी रुपयाचा जीएसटी देशात भरतात, महाराष्ट्रामध्ये तीस हजार कोटी रुपयाचा जीएसटी भरला जातो. त्या व्यापाऱ्यांना संरक्षण आपण कधी देणार आहे की नाही? खऱ्या अर्थाने फेरीवाले जे आहेत त्या फेरीवाल्यांच्या बाबतीत केंद्र शासनाने कायदा केला, त्या कायद्याचं उत्तरामध्ये पूर्ण उत्तर जे आहे ते कायदा समजून सांगण्यामध्येच शासनाने आणि मंत्री महोदयांनी दिलेलं आहे.
एक दोन त्याच्यानंतर तीन, चार, सहा, सहा, आठ, नऊ.
कायदा आम्हाला माहिती आहे, फेरीवाल्यांचा कायदा आलेला आहे, सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्या निवडणुका होतात, स्थानिक स्वराज्य स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकामध्ये ते स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्याच्या निवडणुका झाल्यात.
प्रश्न प्रश्न विचारा.
मात्र त्या कायद्याची अंमलबजावणी जी आहे ती महापालिका असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायती असेल यांच्या माध्यमातून अतिशय बेजबाबदारपणे केली जाते. चार चार एकाच घरातले चार चार फेरीवाले आहेत, अनेक फेरीवाले अनधिकृत आहेत. मुंबई सारख्या शहरामध्ये तर फेरी फेरीवाल्यांची जी निवडणूक झालेली आहे तिचा निकाल देखील अद्यापर्यंत लागलेला नाही. जे हॉकर्सची जी कमिटी आहे त्याचा निकाल देखील मुंबई महापालिकेचा अद्यापर्यंत लागला नाही, कारण कोर्ट मॅटरचं कारण या ठिकाणी दिलं जातंय. दोन दोन वर्ष ते कोर्ट मॅटर चालतायत. सभापती महोदय, माझा प्रश्न असा आहे की हे फेरीवाले अनधिकृतपणे काम करणारे आणि दुकानदार यांच्यामधला जो वाद निर्माण होतोय, याच्यामुळे जो परिणाम त्या तिथल्या व्यवसायांवर होतोय, याबाबत शासन गंभीर आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि जर तो शासन गंभीर असेल तर मग शासन या सगळ्या कायद्याची अंमलबजावणीसाठी काही यंत्रणा, स्वतंत्र अशी यंत्रणा उभी करणार आहे का? दुसरा प्रश्न, मुंबई महापालिकेने दोन हजार साली दादरमध्ये फेरीवाल्यांसाठी हॉकर्स प्लाझा तीन तीस कोटी रुपये खर्च करून बांधला. आज त्या हॉकर प्लाझामध्ये एकही फेरीवाला जायला तयार नाही, सगळे फेरीवाले रस्त्यावरच येऊन उभे राहत आहेत. या हॉकर प्लाझाचं नेमकं करणार काय, हा तिसरा प्रश्न. आणि सिंगापूरमध्ये फेरीवाल्यांचं पुनर्वसन झालं आणि त्याच्या धर्तीवर हे सगळं खरं तर धोरण शासनाने ठरवलं, तर मग या पूर्णपणे हे धोरण फेल होतंय, त्याबाबत शासन नेमकं काय ऍक्शन घेणार आहे, हे मला उत्तर, स्पेसिफिक उत्तर मंत्री महोदय पाहिजे चार प्रश्नांचे.